प्रभू येशूच्या नावामध्ये आम्ही तुला करोडो धन्यवाद देतो. खरोखर देवा, स्तुतीच्या सिंहासनावर तू विराजमान हो. आज तुझी केलेली भक्ती देवा तू ऐकलेली आहे आणि ती भक्ती करण्यासाठी तू आम्हाला कृपा पुरवली. पवित्र आत्माने तू आम्हाला चालवलं आणि ती भक्ती आशीर्वादित केली. त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो देवा. आणि परमेश्वर, आता आम्ही जे काही वचन घेऊ, तुझ्या आत्म्याने तू आम्हाला शिकव. पवित्र आत्मा, तू आम्हाला चालव. पवित्र आत्मा, तू आज आमच्याद्वारे तुझ्या लेकरांशी बोल प्रभू. मुख आमचे असू दे, पण शब्द तुझे असू दे. आणि देवा, आमच्याद्वारे तू गौरवला जा. अनेक लोक जे ऐकतील प्रभू, त्यांना तू ह्या वचनाद्वारे स्पर्श कर. ह्या वचनांद्वारे तू आशीर्वाद दे. त्यांच्या चिंता तू दूर कर. त्यांचे अश्रू तू पुस. त्यांना सबळ कर देवा. त्यांना रोज देवबाप्पा त्यांच्या जीवनामध्ये तू आनंद दे परमेश्वर. तुझ्या वचनांद्वारे तू आशीर्वादित कर माझ्या देवा. पवित्र आत्मा, तुझ्या लेकरांना स्पर्श कर आणि मला कृपा पुरव. आम्हाला शिकव पवित्र आत्मा. तू आमचा शिक्षक आहे, तू आमचा चालक आहे देवा. तूच आम्हाला परमेश्वरा देवाच्या चरणाजवळ नेणार आहे. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करतो. पवित्र आत्मा, तू शिकव. पवित्र आत्मा, तू चालव. प्रभू येशूच्या नावामध्ये आम्ही कमी होऊ दे, पण तू आमच्यामध्ये वाढला. आम्ही खालवलो जाऊ दे, आमच्यामध्ये तू गौरवला जा. तुझं आणि तुझंच गौरव हो. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करतो, आमेन. Praise Lord.
Hallelujah.
Bible सांगतं, ह्या दिवसांमध्ये आपण रोज देवाच्या उपस्थितीमध्ये राहणं गरजेचं आहे. देवाची वाट पाहणं गरजेचं आहे. आणि खरोखर देवाला धन्यवाद की प्रभूने आपल्याला एकत्र केलंय, कारण बायबल सांगतं की तोच आमच्या जीवनाचं बळ आहे. Praise Lord.
Hallelujah.
तर प्रभू येशू आमच्या जीवनाचा आणि म्हणून एका वचनात पाहूया, स्तोत्र संहिता 27 अध्यायमध्ये, स्तोत्र संहिता 27 अध्यायमध्ये पहिलं वचन, स्तोत्र संहिता 27 अध्याय.
बळ आहे.
परमेश्वर माझा प्रकाश आणि माझे तारण आहे, मी कुणाला भिवू? परमेश्वर माझ्या जीवनाचं बळ आहे, मी कुणाचं भय करू? Praise Lord.
Hallelujah.
तो आमचा प्रकाश आणि आमचं तारण आहे आणि आमच्या जीवनाचं बळ आहे. काय आहे तो आमच्या बळ आहे.
जीवनाचं बळ.
आणि म्हणून तो आमच्या जीवनाचं बळ आहे आणि म्हणून आम्हाला रोज देवाच्या आश्रयामध्ये राहणं गरजेचं आहे. देवाच्या उपस्थितीमध्ये राहणं गरजेचं आहे. जगामध्ये निराशा आहे, दुःख आहे, चिंता आहे, टेन्शन आहे, पण देवाला धन्यवाद, हे सर्व चिंता, निराशा, दुःख घेऊन आम्हाला प्रभू म्हणतो की तुम्ही माझ्याकडे या.
तुम्ही माझ्याकडे कारण मी त्या सर्व चिंता, मी तुमच्या सर्व निराशा आणि तुमचं दुःख सर्व दूर करायला समर्थ आहे.
या. Amen. Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
तो आमच्या जीवनाचं बळ आहे. आणि प्रभू येशू जर आमच्या जीवनाचा बळ नसता तर आम्ही किती अशक्त असतो, आम्ही किती कमजोर असतो. आज जगामध्ये जर तुम्ही पाहिलं तर काल एका बाईने लग्न झालेल्या छोट्या छोट्या लेकरांना घेतलं आणि विहिरीमध्ये उडी मारली. उडी मारून जीव दिला. छोट्या लेकरांना घेऊन आत्महत्या केली. का? त्यांना आशा नाहीये, त्यांना जगण्याची इच्छा नाहीये. तिला वाटलं असेल, जर मी मेले तर माझ्या ह्या लेकरांचं काय होईल? मग त्या लेकरांना घेऊन पण मारा. आज लोक निराशामध्ये आहेत, जगण्याची इच्छा नाही लोकांना. रात्रंदिवस ते टेन्शन मध्ये, चिंतेमध्ये आहेत. काय करावं, काय करू नये, कुठे जावं, कुणाला आपलं दुःख सांगावं. आज त्यांना जिवंत देव माहित नाही का एक देव आहे, माझी प्रार्थना ऐकेल. एक देव आहे, तो मला त्याच्या आश्रयामध्ये घेईल, तो माझी टेन्शन, चिंता सगळ्या दूर करेल, माझ्या नवऱ्याला बदलेल, माझ्या सासूला बदलेल, माझ्या लोकांना बदलेल. एक देव आहे, तो माझ्या जीवनाचं बळ होईल. आज लोकांना आशा नाही. आज आपण जिवंत आहोत. का जिवंत आहोत? कारण तो आमच्या जीवनाचं बळ झालाय.
Amen.
तो आमच्या जीवनाचं एक आधार झालाय, एक आश्रय झालाय, आमचं शरणस्थान झालंय, आमचं आनंद करण्याचं ठिकाण झालेलं आहे.
बळ झाला.
का कोणीतरी आहे की ज्याच्यामध्ये आम्ही आनंद करत आहोत. तो देव म्हटलाय की मी तुला टाकणार नाही आणि मी तुला सोडणार नाही. तो आमच्या जीवनाचं काय आहे?
बळ आहे.
आणि म्हणून बायबल सांगतं दुसरं वचन, दुष्कर्मी माझे विरोधी, माझे शत्रू जेव्हा माझे मांस खायला माझ्यावर आले तेव्हा तेच अडखळून पडले.
Yes, amen.
जेव्हा परमेश्वर तुमच्या जीवनाचा बळ होतो, दुष्कर्मी, विरोधी, तुमचे शत्रू जरी तुमचे मांस खायला तुमच्यावर आले, ते अडखळून पडतील. जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत आमच्यामध्ये, आमच्या जीवनात शत्रू आहे, कारण आम्ही एका युद्धभूमीवर आहोत. कुठे आहोत आम्ही?
युद्धभूमीवर.
बायबल सांगतं की विश्वासासंबंधीचं युद्ध कर आणि सार्वकालिक जीवन घट्ट धरून ठेव.
Yes, amen.
आम्ही युद्धभूमीवर आहोत आणि बायबल सांगतं की शत्रू जेव्हा आमचा मांस खायला येतील तेव्हा तेच अडखळून पडतील. दुष्कर्मी, विरोधी, माझे शत्रू जेव्हा माझे मांस खायला आले तेव्हा ते अडखळून पडले. आज त्या बाईने आत्महत्या का केली? त्या शत्रूने तिचा प्राण घेतला.
सैतानाने तिचा जीव घेतला. आत्महत्या करणं देवापासून नाहीये. प्रभू येशू आला, मी म्हटलं मी तुम्हाला जीवन द्यायला आलोय आणि विपुल जीवन द्यायला आलेलो आहे. पण सैतान चोरी घात करायला आलाय. आत्महत्या घात करणं कुणापासून आहे?
शैतानापासून.
जर आम्हाला देवाची ओळख झाली नसती, जर आम्ही प्रार्थनेत नसतो, जर आम्हाला जगायची आशा नसती, तर आम्ही पण आत्महत्या करायचे प्रयत्न केले असते. कारण जेव्हा आम्ही येशूवर विश्वास ठेवणारे नव्हतो, मी सुद्धा किती वेळेस आत्महत्या करायचा प्रयत्न केलेला आहे. आत्महत्या करणं कोणापासून आहे?
शैतानापासून.
होय, तो म्हणतो की शत्रू आणि विरोधी दुष्कर्मी माझे मांस खायला आले तेव्हा तेच अडखळून पडले. देवावर विश्वास नव्हता तरीही त्या देवाने आम्हाला सोडवलेलं आहे, वाचवलेलं आहे, आमचं रक्षण केलेलं आहे. कारण तो म्हटला, आईच्या उदरातूनच मी तुला निवडलेलं आहे. Praise the Lord.
Hallelujah.
आईच्या उदरातूनच मी तुझी आठवण केलेली आहे. आज लक्षात ठेवा, खूप आनंद आहे प्रभूमध्ये एकत्र येणं. पण प्रभू म्हणते, निवडलेले थोडे आहेत, बोलवलेले पुष्कळ आहेत, पण निवडलेले थोडे आहेत.
थोडेच आहेत.
10 कुमारिकापैकी पाचच गेल्या प्रभूकडे. त्या पाच मध्ये आपली गणना झाली पाहिजे. Praise the Lord. 10 कुमारिकापैकी किती गेल्या?
पाच.
आले होते किती?
10.
10 जण आले. प्रभू येशू शिष्यांना पण म्हटला की पसरट मार्गावर जाणारे असंख्य आहेत, पण रुंद मार्गावर, अरुंद मार्गावर जाणारे थोडे आहेत.
थोडेच आहेत.
आज एकच लक्षात ठेवा, दुष्टाची इच्छा नाही की मनुष्याने प्रभूजवळ यावं, प्रार्थनेत यावं, देवाच्या उपस्थितीत बसावं. तो आम्हाला अडखळण आहे. कुणाच्या ना कुणाच्या द्वारे तरी तो आम्हाला अडखळण आहे. आमची कधी देहाच्या द्वारे, आमच्या घरच्यांच्या द्वारे, आमच्या परिस्थितीच्या द्वारे, आमच्यावर येणाऱ्या अडचणीच्या द्वारे तो आम्हाला अडखळण आहे. Praise the Lord. पण तो आमच्या जीवनाचं बळ आहे.
Amen.
Hallelujah. तो आमच्या जीवनाचं काय आहे?
बळ आहे.
म्हणून चौथं वचन, परमेश्वराजवळ मी एक गोष्ट मागितली, तीच मी शोधीन. काय करेल मी ती?
शोधीन.
कोणती गोष्ट मागितली? परमेश्वराची सुंदरता पाहण्यास, त्याच्या मंदिरात ध्यान करण्यास मी माझ्या आयुष्याचे सर्व दिवस परमेश्वराच्या घरात वस्ती करावी. मी कोणती गोष्ट मागितली?
परमेश्वराची सुंदरता पाहण्याची.
त्याच्या घरात वस्ती करावी. माझ्या आयुष्याच्या दिवसात त्याच्या घरात मी काय करावी?
वस्ती करावी.
Praise the Lord. मी एक गोष्ट प्रभूकडे मागितली, तीच मी शोधेन. मी देवाकडे एक गोष्ट मागितली आणि तीच मी काय करेन? काय शोधेन? की परमेश्वरची सुंदरता पाहण्यास, त्याच्या मंदिरात ध्यान करण्यास मी माझ्या आयुष्याचे सर्व दिवस परमेश्वरच्या घरात वस्ती व्हावी. माझी वस्ती कुणाच्या घरात व्हावी?
परमेश्वराच्या घरात.
त्याची सुंदरता पाहण्यासाठी. Praise the Lord.
Hallelujah.
त्याची सुंदरता पाहण्यासाठी आणि त्याचं ध्यान त्याच्या मंदिरात करण्यासाठी. किती लोक म्हणतात देवाच्या ध्यानमध्ये आनंद आहे. असं वाटतं सगळं सोडून द्यावं आणि देवाकडे ध्यान लावून बसावं.
Amen.
कशाचीच चिंता करू नये, कशाचीच विचार करू नये. फक्त देवाला म्हणा, प्रभू, तू आणि मी. मला तुझी सुंदरता पाहायची आहे, मला तुझं दर्शन घ्यायचं आहे, मला तुझी उपस्थिती अनुभवायची आहे. स्तोत्र संहिता लिहिणारा काय म्हणतोय? मी एकच गोष्ट देवाकडे मागितली का देवाची सुंदरता पाहावी, त्याच्या मंदिरात ध्यान करावे आणि त्याच्या मंदिरात सर्व काळ माझ्या आयुष्यामध्ये सर्व काळ त्याच्या मंदिरात माझी वस्ती व्हावी, वस्ती करावी. Praise the Lord. आज देवाला एक गोष्ट मागूया की, कारण की जेव्हा आम्ही असं विचार करतो ना की प्रभू, तुझ्या मंदिरात आयुष्यभर माझी वस्ती व्हावी, तिथे पण आम्ही सार्वकालिकासाठी देवाच्या मंदिरात आमची वस्ती होणार आहे, देवाच्या समोर. कारण की आपण ह्या आयुष्यामध्ये काय मागत आहोत? देवाची सुंदरता पाहण्यासाठी, देवाचं ध्यान करण्यासाठी. मग तिथं सुद्धा आम्ही देवाची सुंदरता पाहण्यासाठी आणि देवाच्या समोर, देवाच्या मंदिरात आमची वस्ती होणार आहे, देवाच्या जवळ आमची वस्ती होणार आहे. कारण ह्या जगामध्ये आम्ही जे काही मिळवू ते सगळं गमावणार आहोत, ते सगळं पण ह्या जगात राहून आम्ही ही गोष्ट जर देवाला मागितली तर मला तुझी सुंदरता पाहायची आहे, मला तुझं ध्यान लावायचं आहे, मला तुझ्या मंदिरात वस्ती सर्व काळ माझी व्हावी अशी माझी इच्छा आहे, तर तिथं सुद्धा आमचं मन, आमचं हृदय त्या देवाकडेच लागलेलं असेल.
गमावणार आहोत.
नाहीतर आम्ही तिथं सुद्धा देवापासून दूर राहू. आम्ही देवाला असं पाहायचा प्रयत्न करू तरी आम्ही पाहणार नाही. सर्व लोक देवाच्या समोर असतील. एका देवाच्या सेवकाने असा दृष्टांत पाहिला. सर्व लोक जे देवासाठी असे तहानलेले आहेत, देवासाठी असे तळमळत आहेत किंवा देवासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा केलेली नाही, ते देवाच्या एकदम जवळ आहे. पण ज्यांनी कधीच देवाकडे पाहिले नाही किंवा देवाची इच्छाच ठेवलेली नाहीये, देवासाठी कधी तहानेलेच झाले नाहीये, ते इतके लांब आहे देवापासून. ते सार्वकालिक जीवनात पण ते देवाचा चेहरा, सगळे लोक देवाचा चेहरा पाहून आनंद करत आहे, पण ते लोक असे पाहण्यासाठी असे तरसत आहेत, पण देवाचा चेहरा त्यांना दिसत नाही. का? त्यांच्या आयुष्याच्या दिवसांमध्ये त्यांनी कधीच देवासाठी ते ताणले ताणेले नाही झाले.
तरसले नाही, आतुरले नाही झालेले. ते देवापासून तिथे पण लांब आहात. तिथं सुद्धा देवाचा चेहरा ते पाहत नाहीये. स्तोत्रसंहिता लिहिणारा म्हणतो की मी एकच गोष्ट तुझ्याकडे मागितली, तीच मी शोधेन. तो स्तोत्रसंहिता लिहिणारा काय म्हणतो? मी एकच गोष्ट तुझ्याकडे मागितली, तीच मी शोधेन, तुझी सुंदरता पाहावी आणि तुझ्या मंदिरात मी काय करावं? ध्यान करावं आणि माझ्या आयुष्याचे सर्व दिवस तुझ्या घरात वसती करावी.
ध्यान करावं. करावी. आमेन.
मी ही गोष्ट मागितलेली आहे. मला आज तुम्हाला सांगायचंय, आज मला सुद्धा हे शिकायचं आहे. आम्ही आमच्या आयुष्यात जे काही मागू ते तिथं आम्हाला पण तिथं पण मिळणार आहे. पण जगातल्या गोष्टी मागू तर जगामध्येच ठेवून जाऊ, पण देवाकडच्या गोष्टी मागू तर तिथं सुद्धा सार्वकालिक जीवनासाठी आम्हाला त्या प्राप्त होतील. म्हणून कलस्सैकरांस पत्र तिसऱ्या अध्यायामध्ये असं दिलंय, वरल्या गोष्टी मिळवायला झटा. Praise the Lord.
Hallelujah.
वरल्या गोष्टी मिळवायला होय, दुष्ट सैतान आम्हाला वरल्या गोष्टी मिळवायला झटू देणार नाही.
झटा.
तो नेहमी आम्हाला काय करेल? त्रास देईल, विचार देईल. बघ, तू प्रार्थनेत आहे तरी तुझ्या जीवनात किती त्रास आहेत. बघ, तू प्रार्थनेत आहे तरी तुझं जीवन कसं आहे. बघ, तू प्रार्थनेत आहे, विश्वास ठेवत आहे तरी तुझ्या जीवनात काहीच घडत नाही. काही पण नाही घडू दे, पण देवाकडे मी एकच गोष्ट मागेन. काही पण नाही घडू दे, पण देवाकडे मी एकच गोष्ट मागेन, तुझी सुंदरता मला पाहायची आहे, तुझं ध्यान मला करायचं आहे, तुझ्या मंदिरात मला वस्ती करायची आहे.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
तुझ्या मंदिरात मला काय करायची आहे?
वस्ती करायची आहे.
वस्ती करायची आहे. कारण एक दिवस असा येणार आहे, त्या प्रभूचं दर्शन आम्ही समोरासमोर.
Amen.
Praise the Lord. Bible सांगतं, स्तेफननी मरताना प्रभू येशूला पाहिलं. त्याला जेव्हा दगडफेक होत होती, लोक त्याला दगडाने मारत होते. कारण काय? तर तो देवाचा, प्रभू येशूचा प्रचार करत होता, प्रभूविषयी सांगत होता, तारणाऱ्याविषयी सांगत होता. लोकांनी त्याचा राग राग करून त्याच्यावर दगड फेकले, ठेचून मारला. आणि बायबल सांगतं की त्याच्यासाठी स्वर्ग उघडलं गेलं आणि त्यांनी पाहिलं का प्रभू येशू आपल्या पित्याच्या उजव्या सिंहासनावर उजव्या ठिकाणी बसलेला आहे. स्तेफननी स्वतः दर्शन घेतलं प्रभू येशूचं पृथ्वीवर असतानाच, कारण त्यांनी पण एकच गोष्ट मागितली होती, प्रभू, मला तुझं दर्शन पाहिजे, मला तुझी सुंदरता पाहायची आहे, मला तुझं ध्यान करायचं आहे. आज विश्वास ठेवूया की प्रभूने आपल्याला त्यासाठीच निवडले की आपण देवाच्या जवळ असावं. हालेलुया. अजून पुढच्या वचनामध्ये पाचव्या, संकटाच्या दिवशी तो मला आपल्या मंडपात लपून राखवील आणि मला तो आपल्या मंडपाच्या गुप्त स्थळी लपवील आणि तो आपल्या मंडपाच्या गुप्त स्थळी लपवील आणि तो मला खडकावर उचलून ठेवील.
Praise the Lord. संकटाच्या दिवशी मला तो आपल्या मंडपात लपवून ठेवील, राखील किंवा रक्षण करेल. बायबलमध्ये दिलेलं आहे, तो आमचं रक्षण करणारा देव आहे. कित्येक वेळेस आमच्यावर संकट आले असतील, कदाचित आमच्यावर ऍक्सिडेंट होण्याचा प्रसंग आला असेल, कदाचित भूकंप होण्याचा प्रसंग आला असेल, कदाचित आमच्यावर वीज पडण्याचा प्रसंग आला असेल, पण त्या प्रभूने आमचं रक्षण केलेलं आहे. कालची गोष्ट, कल्याणमध्ये बिल्डिंग पडून सहा जण जागीच मेले, चार लोक जखमी झाले. कित्येक ठिकाणी बिल्डिंग पडतायत. एका ठिकाणी कालची अजून एक गोष्ट, गोव्याला अंत्ययात्राला किंवा काहीतरी शेवटच्या विधीला चालले होते, दरीत त्यांची गाडी कोसळली, त्यांची कार दरीत कोसळली आणि ते मेले. जगामध्ये संकट आहे. जगामध्ये माणसाला भरोसा नाहीये, तो आज आहे का उद्या नाहीये, त्याला पण माहित नाहीये मी किती दिवस जगणार आहे. पण आमचा देव म्हटला की तुझी सुरक्षितता माझ्या हातात आहे, की मी माझ्या डोळ्याच्या बुबुळाप्रमाणे मी तुम्हाला सांभाळत आहे. माझी प्रेमदया रोज सकाळी तुमच्यासाठी नवी होत आहे. विश्वास ठेवा. याच देवाला करोडो धन्यवाद द्यायला आपण शिकलो पाहिजे, कारण तो संकटाच्या दिवशी आम्हाला त्याच्या मंडपात लपवून ठेवतो. आणि बायबल सांगतं की त्याच्या मंडपाच्या गुप्त स्थळी तो लपवतो आणि आम्हाला तो खडकावर उचलून ठेवतो.
Amen.
Praise the Lord. पुढच्या वचनात आपण पाहूया, आपण डायरेक्ट वचन वाचूया, 13 वचन. जीवितांच्या भूमीत परमेश्वराचं चांगुलपण पाहायला जर मी विश्वास धरला नसता तर मी खचलो असतो. Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना वाटतं मी परमेश्वराचा चांगुलपणा पाहायला विश्वास धरला नसता तर खचलो असतो?
Yes.
देवाचा चांगुलपणा आम्हाला जगायला शिकवतो.
Amen.
देवाच्या चांगुलपणाने आम्हाला आशा दिलेली आहे की मी तुझ्या बरोबर आहे, मी तुझा देव आहे, मी तुला सोडत नाही, मी तुला टाकत नाही, मी तुझ्या बरोबर आहे. हा देवाचा चांगुलपणा आहे. म्हणून स्तोत्रसंहिता लिहिणारा म्हणतो का ह्या जीवितांच्या भूमीमध्ये काही चांगलं राहत नाहीये, पण मी देवाचा चांगुलपणा पाहिलाय म्हणून मी खचलो नाही, म्हणून मी खचलो आज आपण खचलो नाही, त्या प्रभूची दया आहे.
नाही.
आज आपल्यावर किती प्रसंग आले, आपल्याला कितीतरी आपल्याला अशा गोष्टी आपल्या जीवनात झाल्या की जगाची इच्छा नव्हती, जगावंसं वाटत नाही, पण प्रभू म्हणतो की मी तुझा देव आहे म्हणून आपण खचलो नाही.
Amen.
मी तुझ्या बरोबर आहे म्हणून आपण खचलो नाही.
खचलो नाही.
विश्वास ठेवा, देवाची उपस्थिती आमच्या प्रत्येकाच्या जीवनात आहे. ज्या दिवसापासून आपण विश्वास ठेवला त्याच दिवसापासून आपण देवाची लेकरं झालेलो आहोत.
त्याच दिवसापासून आपण सैतानाच्या अंधकाराच्या राज्यातून सुटून प्रकाशाच्या राज्यात, देवाच्या प्रिय पुत्राच्या राज्यामध्ये आपण आणलेलो आहोत.
Amen.
आणि विश्वास ठेवा की तो आम्हाला प्रत्येक त्रासातून सोडवणारा देव आहे. शत्रू जरी आम्हाला वेढा जरी मारला, सैन्यांनी जरी आम्हाला मृत्यूप्रसंग जरी आमच्यावर ओढवला, तरी एकच गोष्ट म्हणा की माझा प्रभू माझ्या बरोबर आहे.
Amen.
या शत्रूपासून, या त्रासापासून, या दुःखापासून, या गरिबीपासून, या आजारापासून, या संकटांपासून माझा देव मला सोडवेल.
Amen. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
एकच गोष्ट ठेवा, बायबलमध्ये दिलंय, एक शुनेमकरीण, काय नाव होतं तिचं, शुनेमकरीणचा मुलगा वारला आणि बायबलमध्ये दिलंय की ती एका देवाच्या दासाची सेवा करत होती, अलिशा नावाची. अलिशा नावाचा जो एक दास होता, तिची काय करत होती ती?
सेवा करत होती.
त्याची काय करत होती?
सेवा
सेवा करत होती. तिला लेकरू नव्हतं, पण ज्या वेळेस अलिशाने प्रार्थना केली आणि तिला एक लेकरू राहिलं. आपल्याला काढून नाही, आपण फक्त आपण शिकणार आहोत. आणि बायबलमध्ये दिले की ती देवाचं भय धरणारी होती, तिने देवाच्या लोकांचा पाहुणचार केला होता. आणि ज्या वेळेस तो अलिशा त्या नगरातून जेव्हा जेव्हा तिच्या घराच्या शेजारून जायचा, ती त्याला जेवायला आतमध्ये घ्यायची, त्याचं खाणं पिणं करायची. आणि एक दिवस तिच्या पतीला ती म्हटली की आपण नेहमीच देवाचा माणूस आपल्याकडे जातो येतोय, आपण काय करू, एक रूम त्याच्यासाठी करू. आणि ती राहण्यासाठी त्याला एक रूम केली, त्याचं खाणं पिणं, जेव्हा जेव्हा तो तिथे यायचा ती त्याची सोय करायची. एकदा हा अलिशा आपल्या गहेजीला, आपल्या सेवकाला म्हटला की ही बाईने आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे, आपण याच्यासाठी काय केलं पाहिजे? गहेजी तिला म्हटला की तिला लेकरू नाहीये, तिला काय दे?
लेकरू दे.
लेकरू नाहीये. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की तो म्हटला ठीक आहे, त्या बाईला आपल्याकडे बोलवून आण. आणि गहेजीने त्या शुनेमकरीला त्या अलिशाकडे बोलवलं. अलिशा म्हटलं तिला की येणाऱ्या वसंत ऋतूमध्ये तुला लेकरू होणार आहे. पण ती एक गोष्ट म्हटली, तुम्हाला माहिती आहे, ती म्हटली की माझ्या दाशीशी काय तुझ्या दाशीशी खोटं बोलू नको. तिने त्या सेवकावर विश्वास नाही ठेवला, तिने ते स्वीकारलं नाही. पण लेकरू तर झालं, पण लेकरू मोठं झाल्यानंतर ते लेकरू मेलं. काय झालं होतं ते लेकरू?
मरण पावलं.
कारण की जेव्हा त्या अलिशाने देवाचं वचन तिला सांगितलं की येणाऱ्या वसंत ऋतूमध्ये तुला लेकरू होईल, ती काय म्हटली, एकच शब्द, तुझ्या दाशीशी खोटं बोलू नको. काढू वचन आपण बघा, तुम्ही त्या वचनात दिलेलं आहे, काढू बरं वचन, ते वचनात दिलं आहे. दोन राजेच्या पुस्तकामध्ये पाहूया, चौथा अध्याय, दोन राजे चौथा अध्याय पाहूया आपण वचन.
2 राजे चौथा अध्याय आणि 15 वचन वाचूया. त्याने म्हटले, तिला बोलव.